श्री स्वामी समर्थ. जय शंकर. शंकर महाराजांविषयी जी बऱ्याच जणांना माहिती नसलेली अशी एक गोष्ट, जी त्यांनी त्यांच्या बऱ्याच भक्तांना, सेवेकरांना अनुभव देऊन दिले. या संतांच्या कुंडलिनी शक्ती किती जागृत असतात, त्या योगे ते ध्यानस्थ खंडयोग कसे करतात, त्यातलाच एक अनुभव त्यांनी एक श्रीमंत व्यक्तीला दिलेला, तोच हा अनुभव आहे. शंकर महाराज सारखे भ्रमंती करत असत. एकदा असेच फिरत फिरत ते कलकत्त्याला गेले. तिथे एका ठिकाणी बसले होते. ऊन नाही, पाऊस नाही, थंडी यामध्येही महाराज शांत बसलेले असत. त्याच वाटेवरून एक श्रीमंत माणूस रोज ये जा करत होता. त्याच्या मनात नेहमी यायचे की या महाराजांना विचारावे का आपण कोण आहात. शेवटी एक दिवस धाडस करून त्यांनी महाराजांना विचारलेच की आपण कोण आहात. त्याने ते विचारता क्षणीच शंकर महाराज त्याला म्हणाले, मी तुझ्या घरी जेवायला येऊ का? आणि तो माणूसही आनंदाने महाराजांना आपल्या घरी घेऊन आला. त्या श्रीमंत माणसाचा होता कत्तलखाना. त्या कत्तलखान्यात रोज अनेक जनावरे मारली जात होते. त्यांच्या घरी त्या माणसाने व त्याच्या पत्नीने त्यांचे मनापासून स्वागत केले आणि जेवणाचे ताट आणण्यासाठी ते आतमध्ये गेले. येऊन पाहतात तर काय, महाराजांचे हात तुटलेले, डोके कापलेले, धड कापून एकीकडे पडलेले. त्यांना दोन्ही नवरा बायकोंना तर धक्काच बसला, चक्कर आली. अरे हे काय झालं? आणि चक्कर आल्यानंतर महाराजांनीच पुन्हा त्यांना सावरले. डोळे उघडून समोर बघतायत तर काय, महाराज जसेच्या तसे समोर उभे. तो श्रीमंत माणूस महाराजांना म्हणाला, महाराज, आपले हे असे भयानक रूप पुन्हा कधीही मला दाखवू नका. त्यावर महाराज त्याला म्हणाले, अरे कशाला घाबरतोस? तुझ्या तर कत्तलखान्यात असे रोज तर घडते, त्यावेळी तुला भीती नाही वाटत, मग आजच का भीती वाटली? त्या श्रीमंत माणसाच्या मनावर याचा खोल परिणाम झाला. त्याने लगेच आपला कत्तलखाना बंद केला. अशा प्रकारे महाराजांनी आपले खंडयोगाचे सामर्थ्य दाखवले. खंडयोग म्हणजे आपल्या शरीराचे अवयव वेगवेगळे करणं व पुन्हा जोडून एकत्र आणणं. त्या सामर्थ्यानेच महाराजांनी त्या श्रीमंत माणसाच्या मनामध्ये बदल घडवून आणला. असे हे शंकर महाराज. अशा त्यांनी अतर्क्य लीला केलेल्या आहेत. त्यांच्या या सामर्थ्याने, त्यांच्या या ध्यानस्थ खंडयोगाने अजून बऱ्याच लीला करून बऱ्याच लोकांना त्यांनी योग्य मार्गावर आणलेले आहेत.
ही कुंडलिनी शक्ती या संतांमध्ये इतकी जागृत असते की त्या योगे ते ह्या असे चमत्कार, त्या अशा गोष्टी करतात ज्याला आपण चमत्कार म्हणतो, पण ह्या सगळे अनुभव ते इतर लोकांना देत असतात. असे शंकर महाराजांचे खूप सारे अनुभव आहेत जे बऱ्याच कमी लोकांना माहिती आहेत. अशाच प्रकारे एकदा महाराज मध्य प्रदेशात असताना काही दरोडेखोर त्या साध्या वेशामध्ये त्यांच्यासमोर आले. महाराजांनी त्यांना बरोबर ओळखले आणि त्यांना उपदेश केला, चोरी करून दरोडा घालून तुमचे कल्याण होणार नाही, घाम गाळून कष्ट करून ताठ मानेने जगा. या बोलण्याचा आणि महाराजांच्या नजरेच्या धाकाचा त्या दरोडेखोरांवर योग्य तो परिणाम झाला. त्यांनी महाराजांचे पाय धरले व इथून पुढे चोरी करणार नाही म्हणून शपथ घेतली. असे हे शंकर महाराज. यांच्या नजरेच्या धाकात राहिल्यात तर आयुष्य खरंच खूप सुंदर होतं. माहिती आवडली असल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय शंकर. अशक्य हे शक्य करतील स्वामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी.